रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
डॉक्टर आंबेडकर सभागृहाचे उद्घाटन महानगरपालिकेची पहिली बॉडी येण्यापूर्वी व्हावे, आंबेडकरी कार्यकर्त्यांची एकमुखी मागणी. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या गोव्याच्या धर्तीवर आधारित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचे बांधकाम पूर्ण झाले असून सभागृहाचे अंतर्गत सजावटीचे काम सुरू करण्यात आले आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी सभागृहाच्या कामाला ठिकाणी पा भेट देऊन पाहणी केली. सदर काम गुणवत्तापूर्वक आणि मुदतीत पूर्ण करण्याच्या तसेच या मजल्यावरील बैठक व्यवस्थेसाठीचा आराखडा तयार करण्याच्या सूचना शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, अभियंता बाजी कांबळे आणि मक्तेदार प्रतिनिधी यांना दिल्या. डॉक्टर आंबेडकर सभागृह कामकाजाबाबतचा प्रश्न कित्येक वर्ष लोंबकळत पडला होता. आंबेडकरी चळवळ मध्यवर्ती समितीने अनेक वेळा आंदोलन करून मक्तेदाराकडून ताबडतोब काम करून घ्यावे असा तगादा लावला होता. माजी नगराध्यक्ष अलका स्वामी यांना तर अनेक वेळा धारेवर धरले, त्यामुळे त्यांनी वर्क ऑर्डर देऊन सदरचे काम पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर मुदत संपल्यानंतर पालिकांची बॉडी बरखास्त झाली आणि त्या कामास पुन्हा खीळ बसली. मात्र या प्रकरणी आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते आणि पत्रकार डी एस डोने यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आयुक्त सुधाकर देशमुख आणि ओमप्रकाश दिवटे यांच्या काढ पाठपुरावा करून ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न केले. मात्र येत्या आंबेडकर जयंतीपूर्वी किंवा महापालिकेची लोकनियुक्त बॉडी अस्तित्वात येण्यापूर्वी डॉक्टर आंबेडकर सभागृहाचे उद्घाटन व्हावे अशी मागणी करणारे आंबेडकर चळवळ मध्यवर्ती समितीचे शिष्टमंडळ ज्येष्ठ नेते पत्रकार डी एस डोने यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त पल्लवी पाटील यांना भेटणार असे डी एस डोने यांनी सांगितले. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने अमृत योजनेतून सुरू असलेल्या मोठे तळे सुशोभीकरण कामाची पाहणी करून सदर काम सुरू होऊन बराच कालावधी झाल्याची बाब निदर्शनास आल्याने या कामाचे मक्तेदार यांना या कामी कोणती अडचण आहे का याची विचारणा करून सदर काम इचलकरंजी शहराचा लौकिक आणि सौंदर्य वाढवणारे असल्याने सुशोभीकरणाचे काम तातडीने पूर्ण करण्याचे आदेश शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर आणि संबंधित मक्तेदार यांना देऊन या कामाचे अनुषंगाने सूचना आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिल्या.